तर भावानो गार असं लागते बघा, शेकत बसलोय, शेकोटी केली इथं दादानी. आपल्या गाडीत हे टायर असं दाबले बघा, का दाबले तुम्हाला दाखवतो का. बुश मध्ये काय जाणच राहिलेली नाही. आगा आगा गा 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 गा, लक्ष न देण्याचा परिणाम बघा, बुशिंग काहीच राहिलं नाही. बरं अलाइनमेंटला लावलंय बघा, कशी पूर्ण फेस फेस शटरला लागली गाडी. आणि इथं जरा डिझेल टाकताना बघायला लागतं, ते इथनं पुढं सगळं राजस्थान हरियाणा ते बायो डिझेल भेटतं, त्यामुळं डिझेल भारतच्याच पंपावर टाकायचं, दुसरं कुठं टाकायचं नाही.
आणि अलाइनमेंट.
अण्णा बंडी झोपत गेलाय बहुतेक अण्णा, बघू शकता. भावना आपण आलोय बघा, हे वाघाचं जंगल आहे, वाघा वाघाचं अभयारण्य कोट्याचं. भावना जाम लागलंय बेकार असं, बघू शकता किती लाल भडक लाईन आहे बघा. बघा वाला फुल पिऊन टाईट आहे, पिकअपला ओढले बघा, आई घातली. अरे पिकअपचं काहीच ठेवलं नाही यानं. तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर प्रथमतः नवीन अशा दिवसामध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो रात्री आपण दोन वाजता येऊन धाब्यावर झोपलेलो, आता पाच वाजता वॉचमॅन उठवले, तीन तास मस्त अशी झोप झाली आणि आता निघलोय आपण. तर चला नवीन प्रवासाला नवीन दिवसाला आपली होते सुरुवात. प्रथमतः स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओ मध्ये. तर भावांनो व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला आता करू व्हिडिओला सुरुवात. भावांनो पाच वाजले तर एवढं गार लागतं ना बेकार. अरे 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 तीन तास झोप झाले, मस्त फ्रेश वाटलं, त्यामुळे आता काय नाही, मग गार लागते रावलंय बेकार. काश्मीरचं फिलिंग झालंय, बर्फ झालाय बर्फ. का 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 लय गार लागते, बाहेर गार लागते, गाडीत आतमध्ये गार लागत नाही, पण काच खोलली ना गा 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 लय बेकार अवस्था. तर चला आता आपण टर्न मारतो रतलाम साईडला आणि झपाझप रनिंग मारू. आज आपल्याला संध्याकाळपर्यंत दिल्ली गाठायचे, जवळजवळ सातशे साडेसातशे किलोमीटर राहिले रनिंग आपलं, दिवसभर आपण हाणू ते.
मंडळी, आपल्याला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. हा बघा गेला रोड रतलामला, अहमदाबाद, रतलाम, चित्तोडगड. तर भावानो, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी चहाच्या घोटाने व्हिडिओला होते सुरुवात. चहा घेऊ आणि निघूया आपण. आता मारलाय रतलाम रोडला टर्न आणि चला आता झपाझप रनिंग पास करू. सकाळचा टायमिंग, थंडी वाजते बघा. मस्त अशी शेकोटी घेतोय. हा, आता आता इथे शेकलं ना खाली परत गार लागणार पुढे गेले की, त्यामुळे जास्त काय शेकत नाही. चहा घेऊ आणि कल्टी मारू. चला भावानो, गार असलं लागते बघा. शेकत बसलोय, शेकोटी केली इथं दादानी. लय बेकार गार लागते. जरा गरम होतो आणि मग गाडीत बसतो, म्हणजे मजा येईल गाडी चालवायला. थोडस हिट होतो. हो ना, शेकोटीला शेकलो, गाडीत आलो तर गार लागायला लागलं. तिथं गरम झालो मस्त असा, इथं गार लागायला लागला. का काका आंघोळ आता लवकर नाही, दिल्ली मुंबई हायवे पास करून कोटेच्या तिकडं आंघोळ करू. बापरे. चला, अजून रतलाम आपल्याला एकशे वीस एकशे तीस आहे आणि मग तिथनं पुढं रतलामला जायला दीड तास लागल आणि मग पुढं तिथनं पुढं बघू दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला. पहिलं पाणी टाकायचं आपल्याला पुढं थांबून, कारण आपल्याला पाणी सारखं टाकायला लागतंय. पाटवाला रस्त्यात भेटला तर काम करून घेऊ, कारण तासाभराचं काम आहे ते. बुशिंग मारून घेऊ, कारण काल धुळ्यात आपलं झालं नाही काम, कारण त्यांना वेळ नव्हता. ते बोलले सकाळ उद्या होईल, आज काय वेळ नाही आम्हाला, काम होती त्यांच्या पुढं. तर चला बघू, झालं तर झालं, नाही तर परत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता करूया सकाळी सकाळी सुरुवात. चलो चलते हैं अपनी मंजिल की ओर, दिल्ली की ओर बढ़ते हैं. भावानो, सूर्यदेवताचं घ्या दर्शन. आ किती भारी वाटते, कसं दिसतंय. ए भगवा रंग रंग रंग, ये भगवा रंग, कसं वाटतंय? एक नंबर. सकाळी सकाळी भारी. चला मस्त असं फ्रेश झालो आणि आता इथून कल्टी मारूया. चला निघूया. भरपूर लॉंग रनिंग आहे आपल्याला, जवळजवळ सातशे साडेसातशे किलोमीटर आहे अजून. तर चला निघूया झपझप आणि पुढं थांबू कुठं तर नाश्ता करू, पोहे वगैरे खाऊ. थंडी असली ना, अजून ऊन पडले तरी पण थंडी वाजते, बेकार बेकार. तर चला.
दागिनीचा व्हिडिओ केला भाऊ, लगेच आयडी बघितली की थांबला भाऊ. भावानं मला आडवी मारली, म्हणला भाऊ मला व्हिडिओ एडिट करून दे. भावानं आपल्याला केळं पण दिली बघा, केळाचं घड काढून देतोय. <laughs> मला थांबलो या पोहे खायला. पोहे खातो बघा इकडं फेमस इंदोरी पोहे लावतो दानका. चला पोहे खाऊ आणि निघू, आपल्याला वेळ नाही एवढा. फर्स्ट क्लास असा नाश्ता झालेला आहे आणि आपण आता निघतोय, कारण नाश्ता झालाय म्हणल्यावर काय आता टेन्शन नाही, पोटाला आधार आला. आता कुठल्या पण रोडला लागू दे, हायवे लागू दे ना ते एक्सप्रेस वे लागू दे, पोटात आधार आला की समाधान असते बघा. <laughs> तिखट लागले जरा, मिरची खाल्ली त्याची पॅटीस बरोबर आणि पोहे खाल्ले, मस्त वाटलं एकदम फर्स्ट क्लास नाश्ता झाला. आणि महत्वाची म्हणजे आंघोळ करायची इच्छा नाही, कारण एवढी थंड वाजते ना बाबा बाबा. ऊन पडले बघा, मी जर्किंग घातले, कानटोपी घातली, अजून ऊन आहे बाहेर पण गार लागते राव. आता पुढं जर एक्सप्रेसवेला लागल्याशिवाय गरमी चालू होणार नाही. तर चला भेटले आंघोळीचा चान्स. आंघोळ तुम्हाला करायचीच आहे ना, फ्रेश नाही होणार नाही तर आजची नाईट निघणार नाही, मला आंघोळ केलीच पाहिजे. बघू पुढं कुठं तरी करू कोट्याच्या आसपास. चला रतलामला लावले गाडी, पाटीचं बुश टाकायला पाकच गेलेत, पाट्याचं बुश काय राहिलंच नाही, टायर लई राबला राव. सिमेंट रोडला लागलो ना आता दिल्ली मुंबई हायवेला पाक राहायचं ना, त्यामुळे म्हणलं इथंच करून घ्यावं. कालच्या ना धुळ्यात बघितलं, ह्यात बघितलं, मिस्त्रीला टाइम नव्हतं. इथं भाऊ भेटला, करतोय काम, मोठ्या ट्रकचं काम करतो, पण त्याला म्हणलं यार कर बाबा कसं तरी. टाकतोय बुश. बुश काल मी घ्यायला पाहिजे होतं, माझ्या लक्षात नाही. इथं बुश मिळणं जरा मुश्किल आहे, बघतो म्हणलाय, बघू मग आता. चला होऊन जाईल काम करून निघून जाऊ. आपल्या गाडीत हे टायर असं दाबले बघा, का दाबले तुम्हाला दाखवतो का. बुश मध्ये काय जानच राहिलेली नाही आगा काका, संपलंय बुश अक्क पाक खाईन, त्यामुळे टायर खाली पलीकडचं अलीकडचं हे आत्ता खायला लागले, पलीकडचं पाकच नसणार आहे. तर चला आता बुशिंग टाकायला लावले इथं एमपी ला, रतलामला आहे, करून घेतो बुशिंग टाकून आणि मग हायवेला लागतो वर. आता सिमेंट रोडला काय टायर राहायचं नाही, आलटी पलटी मारून टाकतो टायर. भावना पाट्याचं काम आपलं झालेलं आहे, आता अलाइनमेंट करायचं आहे, त्यासाठी अलाइनमेंटला आलोय बघा इथं. काय श्रीजी मोटर गाडीच बसत नाही आपल्या हाईटला. पलीकडे एक होता अलाइनमेंट, आता हे गावलंय, आता इथं बसते, इथं बाहेरच्या बाहेर ती कार लागले ना तिथं तिथं बसते गाडी आपली. आता इथं दोन तीन अलाइनमेंट वाल्याकडे गेलो, आपली गाडीच बसत नाही. बरोबर त्यांनी सहा फुटाचं गेलंय ना, आपली गाडी आहे सात फूट. हा, असा लपड आहे. तर चला आता इथे अलाइनमेंट करून घेऊ आणि निघू. भरपूर लॉंग रनिंग आहे अजून आपल्याला. आता टायर खायचं महत्वाचं बदललं, तर टायर दिल्लीला जास्त संपला असता, त्यामुळं पहिलं महत्वाचं करून घेतलं ते, कारण टायर दिल्लीला जास्त काय राहिलाच नसता. त्यामुळं आणि रस्त्यात मध्ये काय गेला बिला म्हणजे टायरा बिराला लागला म्हणजे काय करायचं, कारण खाल्लाय असा कट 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 जागेवर. येस तर खाल्लंय, जाताना बुस गेले ती, म्हणजे येताना तिकडनं बेंगलोर ना भेटलं नाही आपल्याला फक्त करायला कुठं चान्स.
असा विषय झाला. त्यामुळे ते आदळत आदळत आलो ना आता स्पीड ब्रेकर बिकर ही, त्यामुळे तो पाकच गेलं ती पाक असा हलायला लागलं होतं, मग ते काढून टाकलं. आता टेन्शन नाही. आता दहा हजारला रेग्युलर बदलणार मी. तसं मी वीस पंचवीस हजारला बदलतो, पण दहा हजारलाच बदलू आता इथनं पुढं. बुश होलसेल मध्ये घेऊन ठेवतो आता नुकतं बुश. त्याला किती वेळ लागतो खोलायचं आणि टाकायचं, आपलं आपण घरी टाकू शकतो, काय विषय नाही. चला अलाइनमेंटला लावले बघा कशी पूर्ण फेस फेस शटरला लागली गाडी आणि अलाइनमेंट करायला चालू. ह्याच्या खालीच लागले, हे लागलंच नाही, ह्याच्या पहिलंच लागली एक फूट पहिलंच, एक फूट गेली असती जरा म्हणजे जमला, पण पूर्ण घासायला लागलं त्याला. आता कसं तरी घेऊया करून, असू द्या, आता पर्याय नाही त्यामुळे लावले, होईल म्हणतो तो, काय विषय नाही. चला भाऊ दोन वाजले तर आंघोळ पण करायची आणि जेवण पण करायचं. मग इथं बघा ढाब्यावर थांबलोय आंघोळीला, मस्त अशी आंघोळ करतो, गाडी वगैरे जरा धुतो टाकाटक आणि मग निघतो. ऊन खाली थोडस झाल्यावर निघू. आणि हानू रनिंग काय, आज संध्याकाळी आपल्याला दिल्लीत एंट्री मारायची. लवकर पोचतोय आपण, बघू लवकर म्हणजे लेट पोचेन, सकाळ सकाळी लवकर पोचेन, सकाळी रात्रीत अंधार आहे तोवरच एंट्री मारणार. नॉन स्टॉप गाड्या हाणायच्या आता इथनं, लय टाइमपास करण्याचा अर्थ नाही. चला आंघोळ करून घेऊया पहिली. तर भावानं मस्त अशी आंघोळ उरकली, आता जेवण करतो. इथंच मागं धाबा आहे, मेवाती धाबा असल्यामुळं जास्त जेवण करूच वाटत घाण असते, ते घाणेरडे असतात लय. पण आता हा जरा दिसतोय स्वच्छ, करू जेवण आणि निघून जाऊ, कारण पुढं कुठं धाबा वगैरे नाही, त्यामुळे इथंच जेवण करू टकाटक असं आणि डायरेक्ट दिल्लीलाच परत जेवायला जाऊ. तो चलो निकलते अपनी मंजिल की ओर दिल्ली. भाऊनं मस्त असं जेवण उरकलंय. थोडीशी तिखट होती भाजी, त्याला तिखट कमी सांगितलं तर तिखट बनवली ते ज्यादा. हा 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 लागलो ना मग करायला. तिखट काय जमत नाही आपल्याला, तिखट खात नाही मी पहिल्यापासून. एक तर चला आता दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे लागतोय, झोप यायला नको, खाल्लंय दाबून म्हणल्यावर. चला बघू आता कसं होतंय. भावनो डिझेल टाकी फुल करायची चालू आहे. डिझेल कसं आहे बघा इथं नाईन्टी वन नाही डिझेल एम पीला. आणि इथं जरा डिझेल टाकताना बघायला लागतं, तर इथनं पुढं सगळं राजस्थान हरियाणा ते बायो डिझेल भेटतं, त्यामुळं डिझेल भारतच्याच पंपावर टाकायचं, दुसरं कुठं टाकायचं नाही. हायवेला आहे पंप, पण तो लांब आहे भरपूर, त्यामुळे मग इथंच फुल करून घेऊया. भारत भेटला की टेन्शन नसतं, बाकी ते इंडियन ऑइल बिंडियन ऑइल सगळं फेक आहेत, ते सगळं इकडं बायो डिझेल विकतात. चला टाकी होते फुल.
भावना आपण नीमच पासून वर चढलोय, दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला लागतोय आता. पहिलाच टोल आलाय बघा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेचा. टोल पास करू आणि लागू नॅशनल एक्सप्रेस वेला. चलो भावना, लेफ्टला गेला बडोद्याला, इकडे गेलाय तो. आणि हा आपल्याला सरळ जाऊन राईट मारायचा आहे. सरळ हा राईटला जाणार दिल्लीला. ए आणि वाघानं मारली एंट्री दिल्ली मुंबई हायवेला आणि घेतला की बाबा वाघानं पाय वर. हा आता एक पाय वर, तासभर खाली ठेवायला नाही, कारण ब्रेक आणि क्लच दाबायचाच नाही. हा ओनली ऍक्सिलेटर, त्याच्यावर बी काहीतरी ठेवायचं आणि मांडी घालून बसायचं. हा हा नाद करते काय, एम एच पन्नास बोलते. हा आयला पहिला पंप जवळच होता राव स्वागतचा, माझ्या लक्षातच नाही, उगाचच त्या पंपावर टाकलं डिझेल मी. कारण इकडं सगळं फ्रॉड डिझेल भेटतं बरं का, बायो डिझेलचं नाव, डिझेलचं नावाखाली बायो डिझेल विकतात. त्यामुळं ना पंप चांगला मोठा बघायचा मगच टाकायचा कंपनीचा वगैरे. आणि इथं स्विच होता माझ्या लक्ष, मला वाटलं बंद येतो म्हणून मी तिथंच टाकलं. चालू झालं वाटतं, मागच्या वेळी बंद होता वाटतं मला, मी आलेलो त्यावेळेला. अजून पण बंदच आहे वाटतं. बरं झालं टाकलं तिकडंच. हा बंदच आहे बघा, बंदच आहे. डिझेलला बंद आहे, पेट्रोलला चालू आहे बहुतेक. बरं झालं टाकलं तिकडं, नाही लपडं झालं असतं. कारण पुढं पन्नास किलोमीटर आहे मला माहिती आहे, पण हा चालू झालाय का नाही काय माहित नव्हतं ऍक्च्युअली. चला झालाय, अजून नाही झाला चालू, होईल चालू. आयला दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेला मधीच पोती कशा ठेवले. अरे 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 गाडी पालती झाली वाटतं बघा. अरे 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 अण्णा बंडी झोपत गेलाय बहुतेक अण्णा, बघू शकता. अरे, अण्णा गेलाय झोपत, कापूस घेऊन आहे का काय कोणास ठाव, पलटी झालाय राव अण्णा. अशीच भात खाऊन जात्यात कुठे मी. आईला घोळच आहे त्यांचं. तर भावांनो सूर्यास्त बघा कसा दिसतोय, ऐ कसा दिसतोय, हाय का नाही नादे अब्बाद. हा म्हणलं लय खतरनाक सीन दिसतोय, म्हणलं जरा व्हिडिओ मारायला लागतोय. धन्नू.
भावना, आपण थांबलेलो सूर्यास्त बघायला आणि बघू शकता सूर्यास्त. हा गेलेला आहे सूर्य पडद्या आड. आजचा दिवस संपला, उद्याचा दिवस चालू. तर चला, भरपूर असा वेळ झालेला आहे आणि टाइमपास न करता आपण निघूया. हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे, पवन चक्की पण बघा कशी दिसते. हा तर अं, थांबायचं नाही आता, भरपूर टाइम. आता कुठेही थांबणार नाही, फक्त पाणी टाकायला एक दोनदा थांबत, नाहीतर मग कुठेही स्टॉप नाही. नॉन स्टॉप निघायचं, डायरेक्ट दिल्ली गाठायची. जेवायला थोडस थांबेन कुठेतरी, नाहीतर तुम्ही म्हणसाल जेवायला पण थांबला नाही वाटत. <laughs> चला, ही थाळी काढून ठेवले बघा, टायर खाल्लाय ना त्यामुळं ते खोलताना काढून ठेवलं, ते बांधलेलं होतं. तर चला, काय विषय नाही, नंतर ते करू दिल्लीला गेल्यावर. बाकीचं किरकोळ काम करायचं त्यावेळेला. चला, कुलंट लीक होते अजून थोडं थोडं. चला, थांबायला नको इथं, फाईन वगैरे पाडायचा बिनकामाचा, त्यामुळे निघूया. चला. पाहुणा, अंधार पडलेला आहे, दिवाबत्तीचं टायमिंग झालेलं आहे. चला, लावूया आपली लाईट. गणपती बाप्पा मोरया, जय श्री महाकाल. चला तर बाय बाय दिल्ली एक्सप्रेस वे. आता आपण इथून राईट मारून झालावाड मार्गे कोट्याला निघणार आहे. कोट्यावरून परत दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवेला चढणार आहे. तर चला, आता इथून राईट घेऊ, टोल फाडू. भावांनो, हा आहे झालावाडचा टोल. बघूया आता टोल किती कट होतं. त्या दिवशी मी लक्ष दिलं नव्हतं, आता किती होतं काय माहिती, बघूया. चलो आगे टोल पे. तर अं, किती आहे माहिती आहे का? इथं लिहिलंय बघा, रेट आहे सगळा. आपण कुठनं चढलो? ग्रोथ कटला वाटतं, किती कटला काय माहिती. आणि भावांनो, आपण मागच्या वेळा आपला कांड झालेला का नाही बघा, ते चहा पिलेला आपण औषध टाकलेलं. तो काय इथं इथं हे हे बोर्ड दिसतंय ना, इथं चहा पिलेला आपण. दाखवतो तुम्हाला, दुकान पण दाखवलं जाताना. तर चहा पिलेला ना आपल्याला झोप आलेली. त्याला आता इथून आपल्याला आतनं जायचंय, परत दिल्ली मुंबई एक्सप्रेसला चढायचंय. भरपूर उशीर झालाय, सकाळी सहाला नो एंट्री लागायच्या, दिल्लीत घुसायचं आपल्याला. त्यामुळे मी जास्त व्हिडिओ वगैरे करत नाही. भिरकीट घुसतो आणि भिरकीट जातो. त्यात आपला प्रॉब्लेम पण आहे ना तो याचा, कुलंटचं पाणी टाकायला लागतंय सारखं. आता मगाशी अहो, इथं चहा प्यायला मी समोर या टपरीत.
ते समोर इकडे चहा प्यायलेला आणि इथं चहा प्यायला ना कार्यक्रम लागतो म्हणून लागतो भावानं. तर चला काय विषय नाही, चला आता पाठदिशी कोटा बिटा मारू आणि दिल्ली मुंबई हायवे लागू. भावना आपण आलोय बघा, हे वाघाचं जंगल आहे, वाघा वाघाचं अभयारण्य आहे कोट्याचं. आता इथनं हे बाळ रोड आहे जरा वीस तीस किलोमीटर, वीस वीस ते ते टोटल तीस किलोमीटर आहे बघा. पूर्ण आज जंगलचा पट्टा आहे बरं का. आणि वाघाचं अभयारण्य आहे, काय काय नाव आहे मला आठवण झाले आता वाघाचं. आता या बोर्डावर असेल बघा नाव, तुम्हाला वाचून. हम्म, तवर आली कुठनं गाडी. मुकुंद काय मुकुंदरा हिल्स टायगर रिझर्व में आपका स्वागत है. बघू शकता हा. मुकुंदरा ही बघा जुन्या काळातलं काहीतरी आहे बघा. इकडं राजस्थानला असलेलं राजवाडा बिड बघा, राजवाडा टाईपच आहे बघा. काय काय कोणास ठाऊक. हे हे बघा बुरुज असतो ना आपला, तसा बुरुज टाईप आहे. काय आहे कोणास ठाऊक आहे बाबा. इथं जंगलात आतमध्ये कुणाचा तरी वाडा बिडा असेल पहिला जुन्या काळातला. इकडे राजस्थान. अहो परत एकदा आपण दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेला लागलोय. कोट्याच्या पुढे आलो की परत लागलोय, परत उतरायला लागतं अजून एकदा आणि परत चढायचंय, परत डायरेक्ट मग गुडगावलाच. तर चला असं काय विषय नाही. फक्त हा इथून जे हायवे आहे ना, असं मध्ये आधी असलं जे आदळतं ना, तर मग असं स्को काय म्हणतात त्याला, चढ उतार झालाय रोड ना, त्यामुळं दान करणं आदळती गाडी नुकती चालते. बाबा असं आहे. मध्ये आधीच केले त्या बापान केलं असली आदळती ना बेकार काय सांगूच नका. चला भावांना अजून सात तासाचा रोड धावतोय, साडेपाचशे किलोमीटर आहे. थांबून आपल्याला चालणार नाही, कारण कंटिन्यू म्हणजे आपल्याला सहाच्या आत पोहोचायचं दिल्लीत. सहा वाजता नो एंट्री लागते ना दिल्लीत, परत मग बाराला खोलते. मग दिवसा पोलीसवाले लय जमत आपल्या गाडीला बंपर बिंपर आहे. त्या सहाच्या आत घुसायचा प्रयत्न करू, म्हणजे नॉन स्टॉप जाणार आहे आपण, कुठेही थांबणार नाही, कसला स्टॉप घेणार नाही. तर चला चालू आहे. फक्त हा रोड आहे ना असा टेपो रोड आहे, असा आदळते धडाधड धडाधड, त्यामुळे वैताग आलाय जरा. कारण आदळी जोरात म्हणजे बेरिंग बेरिंग जायचं. स्पीड तर आहे ऐंशी पंच्याऐंशी लावलंय, पण अचानक ते असं येते, त्यामुळे दांड करणं उचलते ना आदळते गाडी. पण पहिलाच लेट झालाय आणि इथं जाम लागलंय बघा, बघू शकता कसलं जाम आहे. अर लाल भडक रेस झाल्या. हा, काय सगळा घोळच आहे, कधी आता सुटतंय काय माहित.
इधर से डाल देना उस्ताद, तू वहाँ निकल जा।
भावनं जाम लागलंय बेकार असं, बघू शकता किती लाल भडक लाईन आहे बघा का. पूर्ण ते ब्रिज पर्यंत जाम असणार आहे एक दीड किलोमीटर. इथनं एक किलोमीटर राईट मारून परत आणखी एक म्हणजे दोन किलोमीटर जाम असणार आहे. फुल त्या ब्रिज पाशी जाम लागते टर्न मारायला. वर जिथं परत चढतो आपण ह्याच्यावरती दिल्ली मुंबई एक्सप्रेस. पहिलाच वेळ झालाय, सकाळी रात्रीच पोहोचायला पाहिजे गाड्या, लेट झाला तर काय उपयोग नाही. ट्रकवाला फुल पिऊन ताईट आहे, पिकअपला ओढले बघा, पिकअपला ढकलत नेली पुढं आणि पलीकडे कार पण ठोकले. अवघडच विषय राव, बरं झालं असं. आई बेकार येड्या बोड्याचे असतात बघा हो का. ठोकणार अजून एकदा पिकअपला बघा ते. आई घातली, अरे पिकअपचं काहीच ठेवलं नाही यानं, पूर्ण आरसन फिरसं मोडून टाकलं पिकअपचं पाक. याच्यामुळे जाम लागले वाटतं. ट्रकवाला फुल पिऊन टाईट आहे आणि मध्येच घातल्या तिरकी गाडी. काय यार, त्यानं तीन गाड्या ठोकल्यात आणि समोर आलाय बघा हा ट्रकवाला आहे. पूर्ण अडकून ठेवली बघा, ठोकली ती ठोकली, गाडी अडकवली, गाडी अडकली बघा ढाबे. आता कुठलीच जाऊ शकत नाही पुढे. त्या पिकअप पिकअपला ठोकले. चला जाऊ आपण. पाहुणे ट्रॅफिक मध्ये नका या धुळ्यामध्ये का नाही काय कळेना, सगळं झोप यायला लागली राव. आणि असलं मोठं मोठं खड्डा आहेत ना, अजून संभव हे लागलेलं नाही. मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे दोन किलोमीटर गेले की पुढं वर लागतोय, मग तिथून डायरेक्ट जातोय. पण आता टायमिंग दाखवायला लागले सहा वाजता पोहोचेल म्हणून. सहाला पोहोचून काय उपयोग आहे, पैसे वाटत जायला लागल दिल्लीमध्ये. काय लफडाच आहे राव, आता काय करायचं. या ट्रॅफिकला दोन अडीच तास गेले, आता वाजलेत बघा बारा, बारा वाजता झोप यायला लागली मला. आता पुढं कशाची मग नाईट निघायची. रात्री झोपलो राव तीन तास, तरी पण कशी काय झोप येते काय माहिती, अवघड आहे भावानं. तिसरी वेळ आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेस वेला लागायची, सकाळपासून तिसरी वेळ खाली उतरा लागा. आता एवढा खराब रोड होता ना, सिंगल रोड होता, वैताग आला त्या रोडनं. आणि नको नको झोपत गेलो मी, एक किलोमीटर पुढंच गेलो, रोड चुकला आणि गेलो पुढं. आत्ता आलो, अरे झोप आले एकतर, पण पोचायचं आहे नो एंट्री पर सकाळी चालू होते. आपला परत रूल वेगळा आहे, आली तर आली, झोपून टाकतो आपण. मग दोन तीन वेळा आता तोंड धुतले, आता जर झोप आली तर झोपणार, डोक्याला तापच नाही. तर चला निघूया. पण आपण तो राजस्थानमध्ये, अजून दिल्ली राहिले दोनशे अडीचशे किलोमीटर. पोचणार नाही असं मला वाटतंय, पण ट्राय करू जायचं गुडगाव पर्यंत. पण असलं गार लागतंय ना भाऊ, माझा हात थरथरतय, एवढं गार. गाडीची काच खाली घेतली की एवढं गार लागतंय बेकार. लय लय आता बाथरूमला गेलेलो, एवढं गार लागतंय, हात गार झाले, हलतोय मी. जर्किंग नाही आणले, या हुडीतून गार लागते. चला काच लावतो, हिटर नाही एक तर आपल्या गाडीत. असं काश्मीरला होतं गेल्यावर, म्हणून मी जात नाही. चला चला चला. गावानं साडेचार पावणे पाच झालेत, पण लय डेंजर झोप आले, त्यामुळे आपण काय आता गाडी चालवू शकत नाही. मी झोपणार, कारण बघा डोळे कसले झाले, इकडून तिकडे गाडी जायला लागली त्या हायवेला. झोपून टाकू. चला गुड नाईट.